भाऊला आठवून अं, यावेळेस भाऊ आपला आमदारकीला उभारलाय आणि आमदारकीच्या लेवलच्या वरचं भाऊ आहे आपलं. एवढंच लोकांना सांगायचं आहे की भाऊला गॅस टाकी आपल्या भाऊचं चिन्ह आहे, नंबर आहे बारा. वीस तारखेला प्रत्येकाने ही एक गोष्ट लक्षात ठेवा की निवडव तर चांगल्या माणसाला निवडव, जात पात असलं बघून काय अर्थ नाही. जीवन हे फक्त माणूस की स्त्री पुरुष एवढं केलंय. ह्या गोष्टीवर फक्त एवढं सांगायचं की भाऊना मतदान करावं, बस एवढं बोलू शकतो.
धन्यवाद. त्यानंतर आपले सर्वांनी जोरदार घोषणामध्ये या ठिकाणी साहेबांचं स्वागत करायचं आहे. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष करो, आदरणीय संतोष पवार साहेब तुम आगे बढ़ो. मी विनंती करतो आदरणीय संतोष पवार साहेब यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
सगळ्यांना माझा नमस्कार. काय नमस्कारचा नमस्कार तरी म्हणा परत. सगळ्यांना माझा नमस्कार, सगळ्यांना माझा नमस्कार, सगळ्यांना माझा नमस्कार. आहेत रे पट्ट्यावर. हे फक्त परवा दिवशी परत जीवन ठेवामध्ये झालं. श्री सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करून मी संतोष शिव पवार, दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ, वंचित बहुजन आघाडी, गॅस सिलेंडर चिन्ह. तुम्ही मला प्रोटेक्ट करणार आहात का काय? दोन मिनिटं साईड लावा. तुम्हाला बघितलं की मला मतदान मिळणार नाही. साईड लावा, साईड लावा. मला जनतेला माझ्यापर्यंत येऊ द्या प्लीज. आणि खाली थांबा प्लीज, सॉरी. तुम्ही लोकांनी असेच फेटे बांधून, असे बॉन्सर उभे करून, खुर्च्यावर बसवून सगळ्या राजकारण्यांना डोक्याला घेतलंय. मला डोक्यावर घेऊ नका म्हणजे झालं. या मतदारसंघामध्ये फिरत असताना मी वारंवार एक प्रश्न मांडत असतो, नेहमी लोकांच्या हिताचं बोलत असतो आणि लोकांचं हित ही इथल्या राजकारण्यांनी त्यांच्याकडनं हिरावून घेतलेली आहे. याचं कारण की आपण आपल्याला माहित आहे आपल्याला माहित आहे की ही लोक आपल्या विकासाचा कसल्याही प्रकारचा विचार करत नाही आणि त्यांना वारंवार आपण दहा दहा पंधरा पंधरा वर्ष संधी देतो. एक म्हण आहे, तुमचं झालं असेल तर बोलू का मी प्लीज? मी तुमच्याशी बोलण्यासाठी आलेलो आहे. आपले प्रलंबित प्रश्न या भागातले नव्हे, हद्दवाढ पट्ट्यातले. मी एकाशी गप्पा मारत असताना मला एक गोष्ट लक्षात आली इथली ग्रामपंचायत असल्यापासून जशी ती, त्यामुळे ही वेळ आलेली आहे. राहिला विषय, सहा दिवसात एकदा पाणी मिळतं. राहिला विषय, सहा दिवसात एकदा पाणी मिळतं. सहा दिवसात एकदा पाणी मिळतं. आपण घरात असलेल्या जनावरांना सुद्धा दिवसातनं तीन चार वेळा पाणी देतो. आणि आपली अवस्था बघा, या राजकारणी लोकांनी काय केलेली आहे. आपली अवस्था यांनी काय केली बघा, जनावरांपेक्षा बदतर अवस्था केलेली आहे. तरी आपल्याला जात आणि पक्ष बघूनच मतदान करायचंय. ज्याच्याकडे विजन आहे असं विजन बघून आपण मतदान करत नाही. आपली बस सेवा चालू असलेली इथून दहा रुपयात आपण एसटी स्टँडला जायचो, आज चाळीस ते पन्नास रुपये एसटी स्टँडला जायला लागतं. ती चालू असलेली बस सेवा ह्या लोकांनी बंद केली. आणि काल कोणतरी आलते म्हणे, ते म्हणतात आम्ही हवेत उडणार बस आणतोय. अरे हाय तशी बस व्यवस्था तुमच्या काळामध्ये अडीचशे बस आमच्या हाय त्या बस व्यवस्था आमच्या तुम्ही बंद केल्या. आपले पालकमंत्री पुण्याच्या एका कोथरूड मतदारसंघात येतात, त्यांनी दीड महिन्यापूर्वी अडीचशे बस कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेतले. अरे तू पट्टे इथला पालकमंत्री आहेस, आम्हाला पण घेऊन दिला असता, काय फरक पडला असता का त्याला? काय फरक पडला असता का? दिल्या का घेऊन? हा, आज तरी पण आपल्याला जात आणि तरी पण आपल्याला पक्ष बघूनच मतदान करायचे. ज्याच्याकडे विजन आहे त्याला बघून मतदान नाही करायचं. हे दुर्भाग्य आहे. एनटीपीसीनी स्मार्ट सिटीच्या नावाखाली दीड हजार कोटी महानगरपालिकेला दिले. ही खोटी गोष्ट नाहीये, मी पुराव्याशिवाय बोलत नाही. तुम्ही मोबाईल काढा आणि गुगल करून बघा. दीड हजार कोटी एनटीपीसीनी सोलापूर महानगरपालिकेला दिले. दोनशे नऊ कोटी रुपये आपल्याला पाण्यासाठी दिले. पाईपलाईनचं काम चालू आहे. इथं अधिग्रहण केलं, तिकडं अधिग्रहण केलं आणि कमी जमीन पाईपलाईनचं काम अर्धवट राहिलं आणि ते पैसे हाय तसे अडकून गेले. ते दीड हजार कोटी रुपये गेले कुठं? दीड हजार कोटी गेले कुठं? स्मार्ट सिटीच्या नावाखाली फक्त लोकांना गाजर दिली जातात. स्मार्ट सिटी म्हणतात कशाला? चांगले रस्ते, वेळेवर प्यायला पाणी, ड्रेनेजची सिस्टम चांगली, चांगले सुशिक्षित जसे घर, काय वाड्या वस्त्या डेव्हलपमेंट, ह्याला म्हणतात स्मार्ट शहर. आणि यांना लाजा वाटत नाही. प्रत्येकदा म्हणतात आम्हाला तिसऱ्यांदा निवडून द्या. देणार आहे का निवडून? देणार आहे का निवडून? तुम्ही निवडून द्या. तुम्ही दगड पायावर मारून घेत नाही, डोक्यावर मारून घेताय त्यांना तिसऱ्यांदा निवडून दिल्यावर. बाबा दहा वर्ष ही छोटी गोष्ट नाहीये. कोरोनासारखी महामारी आली, आपल्या घरात राहणारी आपली माणसं, आपले मित्र परिवार, आपले नातेवाईक होत्याची नव्हती झाली. तीन महिन्यामध्ये होत्याची नव्हती झाली. सकाळी माणूस संध्याकाळी परत येतो का ना माहित नाही. त्यात आपली सोलापूर सारख्या ट्रॅफिकचे नियम, हा एक इकडे घुसतो तर इकडे घुसतो, एक रिक्षावाला तिकडनं येतो तर हा इकडनं जातो. तुम्हाला माहित आहे का, ऍव्हरेज सोलापूर शहरामध्ये वर्षाला दिवसाला चोवीस माणसांचा मृत्यू होतो ऍक्सिडेंटमुळे. ट्रॅफिकचे नियम नाही, इथे कायदा कानून, इथले ट्रॅफिकचे रूल्स कुठलेही अधिकारी पाळत नाही आणि आपण सुद्धा ते पाळत नाही. आणि म्हणे स्मार्ट सोलापूर.
पैसे जातात कुठं? आमदार म्हणतात साडेसातशे कोटी रुपये खर्च केलेत मी हद्दवाढ पट्ट्यामध्ये, साडेसातशे कोटी रुपये हद्दवाढ पट्ट्यात खर्च केले म्हणतात. मी काल टिकेकरवाडी खालच्या पट्ट्यात गेलो होतो, तिकडं असं फिरून आलो. आमचे डॉक्टर राहतात आंधळकर, लहानपणापासून मी त्यांच्याकडे त्यांना भेट घ्यायला गेलो. तिथून पुढे गेल्यानंतर हाय तशी परिस्थिती आहे. तिकडनं खाली गेलं रेल्वे लाईनच्या इकडं टिकेकरवाडीत गेल्यानंतर माझ्या लक्षात आली तिथं माणसं राहतात का डुकर राहतात हेच कळत नाहीये. आणि म्हणजे साडेसातशे कोटी रुपये खर्च केले. साडेसातशे कोटी रुपये हद्दवाड्यात फटकन खर्च केले असते. फक्त सहा प्रभाग आहेत हद्दवाढ पट्ट्यामध्ये, हद्दवाढ पट्ट्यामध्ये फक्त सहा प्रभाग आहेत. साडेसातशे कोटी रुपये डिवाइड टू जर एक केलं असतं एकशे वीस कोटी रुपये एका प्रभागावर खर्च झाले असते. एकशे वीस कोटी रुपये प्रामाणिकपणे खर्च केले गेले असते तर मिनी सिंगापूर वाटलं असतं माझा हद्दवाढ पट्टा. गेले कुठं साडेसातशे कोटी रुपये? म्हणजे आम्ही ड्रेनेजची न्याची कामं केली. नीलमनगरच्या पट्ट्यात गेलो होतो. नीलमनगरच्या पट्ट्यात केल्यानंतर ड्रेनेजचं काम केलेलं आहे. उघड्या ड्रेनेज, ड्रेनेजचं काम ब्ल्यू लाईन मध्ये केलं जातं. एक किलोमीटरची पाईप जर पाईपलाईन केली असेल तर त्याला ड्रेनेज जोडून इथं कनेक्ट आणि एंडिंग काढावं लागतं. कनेक्ट एका ठिकाणी द्यावं लागतं आणि एंडिंग काढावं लागतं. तिथं घर ज्यांची घरं आहेत आजूबाजूची, माझ्या लिंगायत समाजाची एक माझी माऊली होती, त्या माऊलीच्या घरासमोर गुडघ्या एवढं ड्रेनेजचं ओपन पाणी आणि घरासमोर असं तळ साचलेलं तळ माझ्या प्रोफाईलला आहे, तुम्ही बघून घ्यावा, माझ्या यशाच्या प्रोफाईलला आहे. अशी दुरवस्था आहे आपल्या लोकांची. आणि म्हणे आम्ही साडेसातशे कोटी रुपये खर्च केले. मग ड्रेनेजचं पाणी ड्रेनेजमध्ये जोडायचं असतं का नसतं? ही लोक ड्रेनेजचं पाणी ड्रेनेजमध्ये जोडून देत नाही, म्हणे आम्ही पुढे कनेक्ट केलं नाही आणि ब्लॉक झालं तर तुम्हाला दंड मारतो, अशी महानगरपालिकेची तंबी असते. मग साडेसातशे कोटी रुपये खर्च केलेच कशाला? आम्ही रोडची कामं केली, आम्ही ह्याची कामं केली. अरे बाबा, आमदाराची कामं वेगळी असतात. एका आमदारांनी विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये, ह्या तुमच्या प्रेझेंट आमदारांनी, हाच नाही उत्तरचा आमदार सुद्धा सांगतो, उत्तरच्या आणि दक्षिणच्या आमदारांनी तुम्ही सगळ्यांनी परत गुगल करून बघा किती वेळा तुमचे प्रश्न विधानसभा आणि विधिमंडळामध्ये मांडले बघा. एकही वेळा विधानसभा आणि विधिमंडळामध्ये सुभाष देशमुख, विजय देशमुख तुमचे प्रश्न मांडत नाही, त्यांना काही घेणे नाही. हजेरी चेक केली, हे स्वतः विधिमंडळामध्ये हजर नसतात, विधानसभामध्ये हजर नसतात. विधिमंडळ आणि विधानसभा म्हणजे काय? एखाद्या भागाचे प्रश्न वारंवार अडचणी करून सुद्धा सुटत नसतील तर त्या आमदाराचं काम आहे की विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये ते प्रश्न मांडले पाहिजे आणि त्या भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी तिथला सभापती एक कायदा देतो, त्या एक टाइम देतो, एक टाइम पिरियड मध्ये तिथला विभागीय मंत्री त्याला उत्तर देतो आणि ते प्रश्न सुटतात. पण आमचं दुर्भाग्य बघा, आमचे दोन्ही आमदार बोलायला तयार नाहीत तिथे, कारण त्यांना त्यांच्या कारखान्यातनं आणि बँकेतनं वेळच मिळत नाही. आणि आपण काय करतो, खुळ्यासारखं त्यांना तिसऱ्यांदा निवडून द्यायचं हे करतोय. बाबा हो, परिस्थिती खूप वाईट आहे. यशवंत सागरचा करार झाला म्हणजे उजनी डॅम, यशवंत सागरचा करार झाला. कराराची पद्धत अशी होती, निम्मा पाणी साठा पुणे जिल्ह्याला, निम्मा पाणी साठा सोलापूर जिल्ह्याला. आपलं पाच टीएमसी पीआयचं पाणी सुद्धा इंदापूरला वळवलं गेलंय, तरी ह्यांच्या तोंडावर चुप्पी आहे. मग निवडून द्यायचं का अशा लोक? आवाज येत नाहीये. निवडून द्यायचं का तिसऱ्यांदा? म्हणून म्हणतो माझ्या मित्राओ, माझ्या युवाओ, माझ्या मतदार राजाओ, हे समोर असलेलं समोर असलेलं बघा एअरपोर्ट, एअरपोर्ट बघा. त्या दिवशी मी बाळासाहेबांना सोडण्यासाठी आतमध्ये गेलो, येताना काय माझं एवढं लक्ष नव्हतं, गडबडीत आलो. सोडताना गेलो, विमान थोडस लेट होतं, मग साहेबांना आम्ही दोघं बाहेर फिरत होतो. <clears throat> तुम्हाला माहित आहे का, ऑनलाईन प्रिंट काढून बघा, ऑनलाईन मिळतं. या एअरपोर्टचं लॉन, त्या लॉनचे पैसे काढलेत आणि गौड गुडघ्या एवढा अजून गवत आहे तिथे. हा, आणि एकदम एंट्रीच्या बाहेर, अरायवलच्या बाहेर पडल्यानंतर ना तिथं बघितलं, एक गौंडी काम करत होता, एक बाई बिचारी, एक गौंडी काम करत. म्हणलं काका काय करताय? काय नाही साहेब, थोडस भिंत फोडून वाढवायला सांगितलं. अहो हे तर जुनच दिसतंय, याचं साहेब काका बरोबर माप घेऊन येणार, हे फोडून करायला सांगितलंय. म्हणजे उद्घाटन झालं, या एअरपोर्टचं उद्घाटन झालं. उद्घाटन कसं झालं बघा, ह्या एकही लोकल प्रतिनिधी नव्हता, खासदार नव्हता. इथं आपल्याच बरोबर कोल्हापूरच्या विमानतळाचं उद्घाटन झालं, तिथं स्वतः पवन मंत्री होते, तिथले स्थानिक आमदार होते, खासदार होते. तिथं आम्ही काय केलं, भारतीय जनता पार्टीचा निष्क्रिय असलेला एका खासदारला, माजी खासदारला बोलून उद्घाटन केलं. आणि विमानतळ कसं दिलं गेलं, भीक म्हणून दिल्यासारखं डेव्हलपमेंट दिली गेली. ह्याच्यापेक्षा ते बारामतीचं आणि इंदापूरचं बस स्टँड बरा, खरंच बस स्टँड बरा त्याच्यापेक्षा. अशी आपली दुरवस्था आहे. आणि म्हणे वीस तारखेला इलेक्शन ह्यांना माहित आहे, आणि आता घोषणा केली मुंबईला आम्ही आणि गोव्याला फ्लाईट चालू करणार आहे. अरे मुंबईला फ्लाईट चालू का करताय तुम्ही? सकाळी इकडनं सिद्धेश्वर एक्सप्रेसनी किंवा यांनी जर आपण बसलो किती वेळात मुंबईला पोहोचतो? चार ते पाच तास किंवा सहा तासात पोहोचतो. हा, पोहोचतो का नाही? आता यांनी मुंबईला फ्लाईट चालू करायचं, मुंबईत कुठली असली मोठी I T company आहे हो मुंबईला फ्लाईट चालू करायला? कुठली I T company सांगा मुंबईला फ्लाईट चालू करायला? अरे त्याच्यापेक्षा तुम्ही चेन्नई चालू करा, हैदराबाद चालू करा, बँगलोर चालू करा, कारण त्याच चालल्यानंतर इथं उद्योग वाढेल, हे तुम्ही डोक्यात समजून घ्या. आणि दुसरं म्हणे ते सांगा, हा? आणि गोव्याला जाडा एवढ्या, तुम्ही त्या लायकीचा आम्हाला ठेवलंय का हो? आम्ही एवढा पैसा कमवला का आम्ही इथं विमानाने गोव्याला जाऊ? ठेवलंय का? त्यांच्या बुद्ध्या बघा, बुद्ध्या किती आहे त्यांना. विमानाची कनेक्टिव्हिटी कुठं पाहिजे? जिथं I T company येतील, मोठं उद्योग येतील. मग ते मोठं उद्योग कुठे आहे? चेन्नईला आहे I T कंपन्या, बेंगलोरला आहे. पुणे काय आपण बस यांनी करूया, मुंबईला हाय काय सांगू द्या. जनरली तुम्ही चेक करून बघा गुगलवर, हा रनवे त्या गोष्टीसाठी सुटेबल नाहीये, त्या गोष्टीसाठी सुटेबल नाहीये. या रनवेच्या नावाखाली चिमणी पाडली आणि त्या चिमणीच्या जोरावर पट्ट्या एक पंधरा दिवसापूर्वी इलेक्शनला उभा राहिले, माझी चिमणी पाडली, मला तुम्ही इलेक्शनला उभा राहायचं. अरे काय लेका, स्वतः मान्य करतोय पंचवीस वर्ष मी राजकारणात नव्हतो, स्वतः मान्य करतोय पंचवीस वर्ष मी राजकारणात नव्हतो, आणि आता म्हणे माझी चिमणी पाडली म्हणून मला जातीच्या जीवावर तुम्ही मला निवडून द्या. या मतदार राजावर जातीच्या जीवावर पक्ष बघून धर्म बघून आपण मतदान केला. मी परत रिपीट करतो, पाच वर्ष छोटा काळ काळ नाहीये, होत्याच नव्हतं व्हायला पाच वर्ष लागतात. खूप मोठा कार्यकाळ आहे. पाच वर्ष म्हणजे एक पिढी पूर्ण नाची लुप्त होऊन जाते आणि पुढच्या तीन पिढ्या त्यातनं उद्भवतात. पाच पिढी पाच वर्ष छोटी हे नाहीये. तुम्हाला वाट तुम्ही म्हणत असाल साहेब तुम्ही एवढं बोलताय मग कसं काय विकास झाला नाही, कसं काय हे झालं नाही. तुम्ही कर्जत जामखेडचा आमदार आहे, नाव घेत नाही, पट्ट्याची एकटीच टर्म आहे, एकटच टर्म आहे. पहिलीच टर्म मध्ये five star M I D C sanction करून आणली. फाईव्ह स्टार एमआयडीसी म्हणजे पन्नास हजार रोजगार रोजगार युवांना रोजगार. आणि आमचे काय करतात, रोजची कामं केली, याची कामं केली. अरे मग तू आमदार कशाला झालास, तू कॉन्ट्रॅक्टर व्हायला पाहिजे होतं, हाय की नाही? रोडची कामं केली, रोडची कामं केली, मग तू आमदार कशाला झालास, कॉन्ट्रॅक्टर व्हायला पाहिजे होतं ना, मग चांगले पैसे मिळाले असते तिकडे. त्यामुळे सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कळकळीने सांगतोय की ही संधी आहे शेवटची. दगड पायावर दहा वर्षापूर्वी मारून घेतलंय, आता डोक्यावर मारून घेऊ नका. एक बिनकामाचा आहे आणि दुसरे जे नवीन यायला लागलेत त्यांना विधिमंडळ कळत नाही, तुमचे अडचणी कळत नाही, तुमचे प्रॉब्लेम कळत नाही, त्यांना तुम्ही विचारा. माझे पत्रकार बंधू इथे आहेत, विधिमंडळचे कायदे सूची नंबर एक, सूची नंबर दोन, लक्षवेधी, लक्षवेधी नंबर दोन हे काय असतं विचारा आणि मग त्यांना मतदान करा. कारण त्यांना फक्त एवढंच कळतं, जातीच्या जीवावर राजकारण करायचं, मतदान घ्यायची आणि जनतेला येड्यात काढायचं ना आपण बी खोळी. त्यांच्या नादा पाच वर्षापूर्वी केली, कुठलीही जात बघून कुठलाही धर्म बघून कधी कोणाला मदत वर्षापूर्वी केली, कुठलीही जात बघून कुठलाही धर्म बघून कधी कोणाला मदत केली नाही. निवडून घ्या आणि विचारा, आमचा विकासच झाला नाही, आमचा विकासच झाला नाही. अरे त्याचं लग्नच झालं नाही तर विकास कुठलं व्हायचा?
ही आपल्याला वांजोटी ठेवणारी जनता आपण निवडून दिली तर विकास व्हायचं कुठनं? त्यामुळं टाइम झालेला आहे, मला पुढच्या सभेला जायचंय. जास्त बोललो असेल तर माफ करा. माझा रू असा कापतो खालनं, मला राग येतोय की जनतेचा पैसा हे लुबाडून खायला लागलेत. मूर्खासारखं मतदान करतोय आणि आपल्यातलं एक पण माणूस त्यांना प्रश्न विचारत नाही आणि आपण फक्त जातीच्या नावावर मतदान करतो. मला रूह कापते म्हणून एवढ्या रागातनं बेंबीच्या मी प्रश्न विचारू शकता, एवढा मी तुमचा जवळचा राहील हा शब्द देतो. मला इथं बोलवलं, माझा मान सन्मान केलं, काय चुकलं असेल तर माफ करा, पण मतदान मात्र मलाच करा. धन्यवाद.
हत्तरवस्तीमधील उत्स्फूर्त सर्व बंधू भगिनी कडून आमच्या संतोष भाऊंना मोठ्या प्रमाणात
महेश भाऊंना एक दोन शब्द बोलायला लावा.
मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिल्याबद्दल धन्यवाद. हीच गोष्ट वीस तारखेला गॅस या चिन्हावर मतदान करून मोठ्या संख्येने.